लोणचं करायचं म्हटलं की सगळ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, लोणचं टिकेल की नाही. आता याच्यामधलं सगळं पाणी निघून जायला पाहिजे, लोणच्यामध्ये काही पाणी राहायला नको. सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळतील. दोन किलो आंब्याचं लोणचं आहे, बघू शकता कुठेही जास्तीचं तेल तुम्हाला दिसत नाहीये. मसाला अगदी परफेक्ट कोट झालेला आहे. मसाल्याचं प्रमाण, आपलं लोणचं असं छान लाल चुटूक राहावं किंवा वर्षभर टिकावं त्याच्यासाठी खूप साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कमीत कमी तेलामध्ये किंवा वरपर्यंत तेलाचा तगर न येऊ देता आपलं लोणचं कसं टिकेल किंवा लोणच्याला असा हा लाल चुटूक रंग जो आहे तो यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. वर्षभर हे लोणचं चांगलं राहतं, अगदी चटपटीत हे लोणचं तयार होतं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि दरवर्षी आंब्याचा सीझन आला की प्रत्येक घरामध्ये लोणचं हे बनवलं जातं. ज्यांच्याकडे लोणचं बनवत नाही तर ते बाहेरून तरी आणतात, पण लोणचं हे पाहिजेच पाहिजे असतं. आणि खूप महत्त्वाचा भारतीय जेवणामध्ये खरं तर लोणचं खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. आपण आज लोणचंच बनवणार आहोत. आजचं जे लोणचं आहे आपलं ते छान असं चटपटीत लोणचं आहे. अगदी कमी तेलामध्ये लोणचं कसं तयार करायचं आणि ते वर्षभर कमी तेलामध्ये लोणचं करूनही ते वर्षभर आपलं लोणचं चांगलं कसं राहील तर यासाठी, किंवा लोणचं जे आहे ते लाल चुटूक लोणच्याचा रंग कसा यायचा, तर या सगळ्या टिप्स जे आहे सहित आपण आजचं लोणचं बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जे आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. याआधी पण मी दोन लोणच्याच्या रेसिपी टाकल्या आहेत, ते पण अगदी वर्षभर चांगलं राहतं ते लोणचं. वर्ष काय, जेवढे दिवस तुम्ही ठेवाल तेवढे दिवस ते लोणचं चांगलं राहतं. अगदी चमच्याभर तेलामध्ये म्हणजे टेबलस्पून जो असतो ना त्या तेलामध्ये सुद्धा लोणचं तयार केलेलं आहे. आणि हे तिन्ही म्हणजे आजचं लोणचं आणि त्याआधी दोन लोण केलेले दोन लोणचे, हे तिन्ही लोणचे अगदी वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलेले आहे, पण वर्षभर टिकणारे हे लोणचे आहे. चवीला पण एकदम छान असे हे लोणचे लागतात. आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया.
लोणचं करायच्या आधी आंब्याला जे आहे ते पाण्यामध्ये दोन ते तीन तास असं टाकून ठेवायचं, वरपर्यंत पाणी येऊ द्यायचं आणि दोन तीन तासानंतर त्याच्यातले जे आंबे आहे थोडंसं हाताच्या साहाय्याने त्याला असं रगडून, म्हणजे त्याला जर काही लागलं असेल ना, तेल वगैरे लागलेलं असते किंवा असा कचरा वगैरे लागलेला असतो ना, तर तो निघून जाईल. तर हाताने असं रगडून घ्यायचं थोडंसं, म्हणजे ते आंबे स्वच्छ होतात आणि मग ते पाण्यातून काढून घ्यायचे.
या आंब्याला धुवून घेतल्यानंतर कोरडं करून घेतलं, संपूर्णपणे कोरडं करायचं आणि लोणच्यासाठी छान बघू शकता असा कडक आंबा घ्यायचा आणि आंबट आंबे घ्यायचे लोणचं करायसाठी. तर आता हा आंबा जो आहे तो पूर्ण मॅच्युअर्ड झाला आहे, म्हणजे त्याची आतमधली जी कोय आहे ती चांगली कडक झालेली आहे. तर अशा वेळेस आंबा कापला नाही जात, मग तो फोडावा लागतो. पण आता ती आंब्या फोडायसाठी एक स्पेशली आंबे फोडणी असते ती पण पाहिजे, ती सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. ह्या पाठीमागच्या ज्या नखे आहे ते फोडायच्या आधी आंबा सगळ्या काढून टाकायचा. मोठा चाकू आहे, मी त्यानेच फोडून घेते कारण आंबे फोडणी नाही आहे आणि याच्या ह्या कडक झालेल्या आहे. इन केस तुमच्याकडे चाकू पण इतका मजबूत नसेल ना तर तुम्ही सरळ आंबे कापून घेऊ शकता. त्या मी हा आंबा जो आहे तो फोडून घेते. तर बघू शकता थोडंसं सावधगिरीने करावं लागेल हे तुम्हाला, नाहीतर तुम्ही सरळ सरळ कापून घ्या. तर हा झाला आंबा फोडणे. याच्यावरती मी एक जोर बघू शकता हा आंबा जो आहे तो इथे फोडला आहे आणि बघू शकता तुम्ही कोय जी आहे तितकी कडक झालेली आहे की आंब्याला प्रेशर द्यावं लागते, म्हणून हा आंबे फोडणीने फोडला जातो. हा जो आहे बघू शकता म्हणजे आंबा जो आहे तो पटकन मॅच्युअर झाला. त्याला जर आज फोडलं नसतं तर हा सॉफ्ट पडला असता, कारण थोडासा पिवळसर दिसतो आहे. जनरली आंबा जेव्हा आपण याला घेतो ना लोणच्याला तेव्हा असा तो व्हाईट दिसायला पाहिजे, पण हा फुल्ली मॅच्युअर्ड झाला आहे. लगेच आता याची पिकण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे आंब्याची, आणि म्हणून मी पटकन याचं लोणचं घालून घेते. आता परत याच्या मी छोट्या असे, कारण साईज जी आहे ते आंब्याच्या फोडीची साईज ते आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने आपण करायची आहे. सो मी एवढ्याला फोडी याच्या करून घेते, तुम्ही छोट्या मोठ्या करू शकता. तर आपण आता हे अशा पद्धतीने मी हे सगळे आंबे फोडून घेते. इथे आपल्या आंब्याच्या फोडी तयार करून झालेल्या आहे आणि हे या खोलगट भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. ह्या दोन किलो आंब्याच्या फोडी आहे. भांडं जे आहे ते स्टीलचं, चिनी मातीचं, काचाचं घेऊ शकता तुम्ही, इतर धातूचं घेऊ नका भांडे, नाही तर त्याला असे झरे पडतात, कारण आपल्याला याला आता मीठ लावून घ्यायचं आहे. आता हे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. तर हे शंभर ग्रॅम मीठ आहे आणि सुरुवातीलाच मीठ असं जास्त टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते मीठ काय होतं अगदी आतमधल्या फोडीपर्यंत जाते, कारण मीठ आपलं हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि लोणच्यामध्ये मीठ हे तुमचं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. आणि पोहे खायच्या चमच्याने हा एक चमचा हळद आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर ह्या दोन्ही वस्तू आपल्या अशा आहे, हळद आणि मीठ ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतात. ते हाताचा अजिबात वापर न करता, म्हणजे शक्यतो टाळायचा हाताचा वापर आपलं लोणचं हे टिकायसाठी. आपण मिक्स करून घेऊया. आणि लोणच्याला जे आहे ना हळद आणि मीठ लावण्याचं काम शक्यतो रात्री करायचं, कारण काय होतं ना आपल्याला हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही हे रात्रभर मीठ आणि हळदीमध्ये हे राहील ना आपले आंबे, तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आणि लोणचं तयार करताना ना सगळ्या गोष्टीमध्ये हायजीन जपायचं, म्हणजे तुम्ही जेही भांडे वापरता ते सगळे स्वच्छ कोरडे असायला पाहिजे. याच्यावरती झाकण ठेवून आपण हे रात्रभर असंच ठेवून देऊ. या आंब्याच्या फोडीला रात्रभर आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आणि तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे, भरपूर पाणी सुटलेलं आहे याला.
तर आपण हे सगळं पाणी काढून घेऊया. सो त्यातलं पाणी काढण्यासाठी मी खाली एक भांडं घेतलं आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवलेली स्टीलची आणि ह्या सगळ्या फोडी आपण या चाळणीमध्ये टाकून घेऊ, म्हणजे सगळं पाणी जे आहे ते खाली पडून जाईल आपलं. आणि आता या फोडीतलं सगळं पाणी निथळेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ लोणच्याची. मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून दिली, गॅस ऑन केलेला आहे आणि कढईला थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि आपण त्याच्यामध्ये ही मोहरी घालून घेऊ. तर ही जाडसर असते ना ती मोहरी घ्यायची, खूप बारीकवाली मोहरी नाही घ्यायची. आणि मी इथे मोहरी जी आहे ती सत्तर ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. त्याला खूप आपल्याला असं एकदम भाजायचं नाही आहे, जस्ट यातलं मॉइश्चर फक्त काढून घ्यायचं आहे. सगळे मसाले जे मी भाजणार आहे ना तर तुमचं लोणचं जे आहे ते टिकवण्यासाठी आवश्यक आहे, त्याच्यामुळे मसाल्याला हलकंसं जे आहे ते भाजून घ्यायचं. मी हाताने चेक करते तर बऱ्यापैकी गरम झालेली आहे, जस्ट एवढंच भाजायचं होतं. आता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये हे मेथी दाणे आहे, तर पंचवीस ग्रॅम जे आहे ते मेथी दाणे आहे. तर सेम तसंच याला पण आपण भाजून घेतोय. इथे मेथी दाणे पण आपले झालेले आहे, हे पण आपण काढून घेऊ. तर ही पंचवीस ग्राम सोप आहे, म्हणजे आपण जी बडीशेप म्हणतो ना ती आहे. आता हे सगळे भाजून घेतलेले मसाले आहे ना मी वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवत आहे. ते वेगवेगळ्या ह्याच्यात का ठेवते हे पण मी मसाले भाजून झाल्यानंतर सांगणार आहे. इथे सोप पण गरम झालेली आहे आणि ही पण काढून घेते मी. नंतर हे पंचवीस ग्राम जिरं आहे, तर या जिऱ्याला पण त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जस्ट त्यातलं मॉइश्चर काढायचं. इथे आपलं जिरं पण झालं आहे भाजून, हे पण मी काढून घेते. नंतर हे दहा ते पंधरा लवंग आहे आणि दहा बारा मिरे असतील, त्याला पण आपण त्याच पद्धतीने गरम करून घेऊया. मिरे आणि लवंग आहे ते ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. हे पण झालेले आहे, आपण काढून घेऊया. आणि हे धने पंचवीस ग्रॅम धने आहे, धण्यालाही आपण त्याच पद्धतीने भाजून घेऊया. आपण भाजून घेतलेले सगळे मसाले आपल्याला चांगले थंड होऊ द्यायचे आहे, तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया, कारण तेल गरम करायला वेळ लागतो आपल्याला. हे कडकडीत म्हणजे अगदी वाफा निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे सरसोचं तेल आहे, तर तुम्ही तुमच्याकडे जे वापरताना खायसाठी ते तेल तुम्ही वापरू शकता. लोणच्याला असं काही जरुरी नाही की सरसोचंच तेल म्हणजे मोहरीचंच तेल वापरलं पाहिजे, असं जरुरी नाही. आणि इथे मी टू फिफ्टी एम एल म्हणजे पा एक पाव तेल आहे, दोन किलोला एक पाव तेल घेऊन घेतलेलं. आणि तेलाचं प्रमाण जे आहे ते अगदी नेटकं आहे, म्हणजे खूप असं वरती तगर येईपर्यंत आपलं लोणचं राहणार नाही आहे. तुम्हाला जर जास्त तेल पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही जास्त वापरू शकता. आता ही मोहरी पूर्णपणे थंड झालेली आहे, तर या मोहरीचे जे आहे ते मी दोन भाग करणार आहे, म्हणजे अर्ध्या मोहरीची मला डाळ करायची आहे आणि अर्ध्या मोहरीचा मला कूट करायचा आहे. आणि म्हणून मग मी सत्तर ग्राम मोहरी घेऊन घेतली. सो आता याची मी डाळ करून घेते या मोहरीची.
आणि इथे मी या मोहरीला पल्स मोडवरती फक्त चारदा केलेलं, एक दोन तीन चार असं एकदा केलेलं मग बंद केलं, दुसऱ्यांदा केलेलं बंद केलं, असं फक्त चारदा करून घेतलं. आता मोहरीची डाळ तशी विकतही मिळते, पण आता याला मी थोडं पाकडून घेते, म्हणजे आपल्याला ही डाळ आणि त्याचे जे वरचे टरफल आहे ते वेगळे होईल. आणि तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने झालेलं आहे, म्हणजे एकदम फाईन होत नाही कारण ती शेवटी मशीन क्लीन असते. आणि हे मी फुंकर मारून मारून पाकडून आणि फुंकर मारून याचे बरेच जे आहेत ते टरफलं काढून घेतले. तुम्ही रेडीमेड पण डाळ वापरू शकता, पण डाळ जर रेडीमेड वापरत असेल ना तर त्याला पण थोडीशी हलकीशी तुम्ही गरम करून घ्या. आता ही राहिलेली मोहरी जी आहे ती याची मी पावडर करून घेते. ही पावडर आणि डाळ असं का करायची, तर डाळ जी आहे ते लोणच्यामध्ये दिसायला चांगली दिसते आणि पावडर जी आहे ते कोट चांगली होते किंवा पावडर केल्यामुळे त्याचा स्वाद जो आहे तो सगळीकडे इक्वल लागतो, म्हणून हे पावडर फॉर्ममध्ये करून घेतलेली. पण खूप अशी फाईन पावडर पण नाही करायची आपल्याला, अशी थोडीशी भरड जी असते ना तशासारखंच ही पावडर पण झालेली आहे. आता ही मेथी बारीक करून घेते मी. आता तुम्ही बघू शकता या मेथीला मी थोडं बारीक फिरवून घेतलेलं, अशा पद्धतीने ही बारीक झालेली आहे, म्हणजे त्याचे तुकडे झालेले आहे, एकाचे दोन तीन तुकडे झालेले आहे. तर त्याच्यामध्येच हे जिरं घालून घेते, कारण मेथी जी आहे ना ती थोडी हार्ड असते, त्याच्यामुळे व्यवस्थित प्रॉपर होणार आणि आपण सगळं एका वेळेस घातलं तर, म्हणून पहिल्यांदा मेथी फिरवून घेतली आणि ही सोप पण त्याच्यामध्ये टाकून घेतली. दरदरीत अशी पावडर तयार करायची. आणि तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीने आपण याची पावडर तयार करून घेतली. अगदी जाडी भरडी ही पावडर आहे, बघू शकता. जे काय होते ना दिसायलाही चांगली दिसते लोणच्यामध्ये आणि खायच्या वेळेस छान दाताखाली येते मुरल्यानंतर, तर तेव्हा ते त्याचा स्वाद जो आहे तो चांगला. आणि शेवटी आता या धण्याचं पावडर करून घेते. इथे धण्याची पण पावडर झालेली आहे, म्हणजे आपले धणे जे आहे ते सगळे बारीक झाले पाहिजे अशा पद्धतीने ती पावडर करून घ्यायची, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपले सगळे मसाले मिक्सरमध्ये दळून झालेले आहे. लोणच्यासाठी आपल्याला हिंग लागणार आहे, हिंगामुळे एक खमंगपणा येतो लोणच्याला. तर हा इथे मी पाच ग्रॅम हिंग घेतलेला आहे, म्हणजे जो छोटा पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने एक चमचा आहे. आणि हा जो खडेवाला हिंग असतो ना त्या हिंगाला मी बारीक करून घेतलेला मिक्सरमध्ये आणि तो हा हिंग आहे. आणि तुम्ही बघू शकता तेलातून वाफा निघत आहे, म्हणजे तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस जे आहे ते आपण बंद करून देऊ. आता गॅस बंद केल्यानंतर या तेलाचं जे टेम्परेचर आहे ते थोडंसं आपल्याला कमी होऊ द्यायचं आहे. एकदम एवढ्या कडकडीत तेलामध्ये आपल्याला कुठलेही मसाले टाकायचे नाही आहे. आता तेलाचं टेम्परेचर थोडं कमी झालं की त्याच्यात आपण हिंग घालून घेऊ. पहिल्यांदा हिंग घालायचं आणि हिंगाला चांगलं फुलू द्यायचं. बघू शकता हिंग असा छान फुलतो आहे. तर तेलाला परत थोडा वेळ थंड होऊ दिल्यानंतर बाकीचे मसाले आपण बघूया. तर काय करायचं, थोडीशी जी मोहरीची डाळ होती ना मी ती टाकून बघितलेली, म्हणजे असं भरकन वरती नाही येत आहे, अगदी हळूहळू खाली गेल्यानंतर ते होत आहे. म्हणजे आपलं तेलाचं टेम्परेचर जे आहे ते बरंच कमी झालेलं आहे. सो आता त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ही मोहरीची डाळ आणि आपण जी बारीक करून घेतलेली मोहरी होती ना ती टाकून घेतली. थोडं त्याला मिक्स करून घेऊ. नंतर सोप, मेथी आणि जी जिऱ्याची पावडर होती ही धण्याची पावडर आहे, लवंग आणि मिरे परत आपण याला मिक्स करून घेऊ. हळद एक चमचा वापरलेला. कढई जी आहे ना, जेव्हा आपण मसाले घालतो ना तेव्हा ज्याच्यामध्ये आपण मसाले शिजवतोय ती कढई गॅसवरच राहू द्यायची, गॅस बंद केल्यानंतर, कारण ते थोडी थोडी जी हीट असते त्याच्यामुळे सगळे मसाले असे हळूहळू आपले शिजत राहतात. कारण तेल आपलं एकदम गार पण व्हायला नको, म्हणजे तेल जे आहे मसाले घालतो तेव्हा गरमच असायला पाहिजे, पण कडकडीत नको. आणि आता सर्वात शेवटी मिरची पावडर टाकायचं. तर हे तीस ग्रॅम मिरची पावडर आहे, म्हणजे जवळपास अर्धा वाटी हे या वाटीनी मिरची पावडर आहे. तर मिरची पावडर जे आहे ते सगळ्यात शेवटी घालायचं, कारण आपल्या लोणच्याचा रंग जे आहे तो लाल चुटूक राहावा किंवा लाल असं आपलं लोणचं दिसावं म्हणून नेहमी मिरची पावडर शेवटी घालायचं. आणि हे काश्मीरी मिरचीचं पावडर आहे, तर जवळपास तेवढंच हे काश्मीरी मिरचीचं पावडर मी घेऊन घेतलेलं जेवढं आपलं नॉर्मल मिरचीचं पावडर आहे. तर मिरची पावडर जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. कोणाला थोडंसं स्पायसी लोणचं आवडतं तर त्याचा मिरची पावडरचा वापर थोडा तुम्ही जास्त करू शकता. आपण आता हे मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होतं की गरम तेलामध्ये अगदी सुरुवातीला मिरची पावडर घातलं ना आपण तर तेल हे आपलं गरम असतं आणि गरम तेलामध्ये मिरची पावडर जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपलं लोणच्याचा रंग पण बिघडतो आणि टेस्ट पण बिघडते. हे मीठ पण मी याच्यामध्येच घालून घेते. बरेच जण मीठ पण थोडंसं भाजून घेतात लोणच्याचं टाकायच्या वेळेस, पण मी कधी भाजून घेत नाही, मी मसाल्यामध्येच टाकून देते. आणि नाही भाजलं तरी चालतं. मिठा मीठ आहे ते पन्नास ग्रॅम मीठ होतं. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याने आपलं सगळं तेल पिळून घेतलेलं आहे. मध्ये गूळ घालून घेऊया. गूळ पण तेव्हाच घालायचा. आता हा शंभर ग्रॅम गूळ आहे, ऑप्शनल आहे. बऱ्याच जणांना आंबट लोणचं आवडते, गुळाने चांगली चव येते, लोणचं पण असं कडक राहतं. अजून आपलं हे गरमच आहे, गरम म्हणजे कोमट झालेलं आहे, पण पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पाणी पाणी निथळायसाठी ज्या आंब्याच्या फोडी ठेवल्या होत्या ना त्यातलं सगळं पाणी निथळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाणी काढून झाल्यानंतर मी या टोपामध्ये टाकून घेतलं, म्हणजे आपल्याला मसाला फिरवायला बरं होतं. आणि इथे आपला मसाला पण पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झालेला मसाला आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर हा संपूर्ण मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला. आता हे मिक्स करून घेऊ शकता. आपला मसाला पण अगदी परफेक्ट झालेला आहे, किती व्यवस्थित कोट झालेला आहे मसाला. आणि आता हे लोणचं लगेचच भरणीत भरून नाही ठेवायचं, असंच मी राहू देते याला मसाले घातल्यानंतर, कारण काय ना याच्यामध्ये गूळ घातलेला आणि आपण तेलामध्ये मीठ टाकलेलं, तर हे सगळं विरघळायला पाहिजे, म्हणजे सगळं त्याला व्यवस्थित आतमध्ये ते मुरतं. जर आपण बरणीत भरून ठेवलं ना तर मग ते खालीवर करायसाठी पण आपल्याला त्रास जातो आणि बरणीचं तोंड छोटंसं असतं, म्हणून याच्या टोपामध्येच हे राहू द्यायचं. आणि आता याला झाकण ठेवून याच्यावरती मी रात्रभर ह्या फोडी अशाच राहू देते. आपण उद्या सकाळी बघूया याची कंडिशन. इथे आपण लोणच्याला रात्रभर मसाला लावून तसंच ठेवलं होतं आणि याच्यामध्ये ना मी अजून पन्नास ग्रॅम मीठ जास्त घालून घेतलं होतं आणि मीठ टाकलेल्याचा व्हिडिओ जो आहे ना तो स्किप झालेला, त्याच्यामुळे क्षमा असावी त्याबद्दल. आणि तुम्ही बघू शकता सगळे मसाले जे आहेत ते अगदी प्रॉपर कोट झालेले आहे आपल्या लोणच्याला आणि मसाला जो आहे तो अगदी परफेक्ट झालेला आहे. थोडासा मी जास्तच मसाला घालून घेते कारण मग वेगवेगळ्या ठिकाणी मी त्याचा वापर करते. आणि इथे आपलं लोणचं अगदी तयार आहे आणि आता तुम्ही हे बरणीमध्ये भरून ठेवू शकता. लोणचं आपल्याला ज्याच्यामध्ये भरायचं आहे त्या भरणीला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि उन्हामध्ये चांगलं कोरडं करून घ्यायचं. लोणच्याच्या मसाल्याचं परफेक्ट मेझरमेंट तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर पण आपल्याला हे फिरवायचं असतं लोणचं, म्हणजे दि-, दोन दिवसातून एकदा तरी हे लोणचं फिरवायचं. आणि, आणि इथे आपलं दोन किलो आंब्याचं लोणचं असतं, छान चटपटीत असं तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं हे छान चटपटीत लोणचं जे आहे तयार आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.